शेतकऱ्यांचे एक दिवसीय धरणे आंदोलन, सरकारचे चुकीचे धोरण शेतकऱ्यांसाठी मारक, कष्टकरी हतबल झाल्याचा आरोप. शेतकरी वर्गावर अत्यंत बिकट प्रसंग ओढावलेला आहे. एकीकडे शेती व्यवसायावर दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट सारख्या नैसर्गिक आपत्ती कोसळत आहेत, तर दुसरीकडे सरकारचे चुकीचे धोरण मारक ठरत आहे. सर्वात महत्त्वाचे सरकार निर्यात बंदी लादून भाव पाडत आहेत. नुकसान भरपाई भीक दिल्यासारखी देते. यामुळे शेतकरी आता हतबल झाले आहेत. याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सर्व शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवावी व शेतमाल व्यापारातील सरकारचा हस्तक्षेप कायमचा बंद करावा. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले आहे, म्हणून सक्तीची कर्जवसुली बंद करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देण्यात यावी. शेतीसाठी पूर्ण वेळ व पूर्ण दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या शेतातील पिकांचे नुकसान टाळण्यासाठी सरकारने उपाय करावे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करावी. पीक विम्यात होणारी शेतकऱ्यांची फसवणूक बंद करून विम्याचा योग्य लाभ देणारी योजना अंमलात आणावी. उत्पादन खर्च वजा जाता पन्नास टक्के हमीभाव मिळावा आदी विविध मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात निदर्शने व एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मंगरुळ येथील शिवसेना उद्धव गटाचे उपजिल्हा अध्यक्ष शरद ठाकरे, मंगरुळ येथील सरपंच प्रमोद आत्राम, रवी पोटे व शेकडो मांगरुळ येथील शेतकरी धरणे आंदोलनास उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
मांगरूळ गावातील सर्व शेतकरी बांधवांनी आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा एक निषेध म्हणून एक एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी या ठिकाणी करण्यात आलं. या शासनाच्या या मुजोरी धोरणामुळे आणि त्यांचे यांचे बोल यांनी ज्यावेळी निवडणुकीमध्ये दिलेले शब्द फिरवल्यामुळे हा सगळा शेतकऱ्यावर होत असलेला त्रास किंवा शेतकऱ्याला होत असलेली हानी या या सर्व बाबीला कंटाळून सर्व शेतकऱ्यांनी मांगरूळ या ठिकाणी त्यांचा निषेध केला. या निषेधाला कारण तर सरकारने याआधी जे आता जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सात ते आठ हजार रुपये भाव आपण देऊ असे त्यांनी आपल्या एका आंदोलनामध्ये घोषित केले होते, पण आज ते सत्तेवर असताना सुद्धा असा कुठेही भाव मिळत नाही. दुसरी गोष्ट, या यवतमाळ जिल्हा हा कापसाचा एक कापूस पिकवणारा जिल्हा असल्यामुळे या ठिकाणी कापूस कापूस हे सोनं हे आम्ही शेतकरी पिकवतो, पण या जिल्ह्यामध्ये कापसाला भाव एक प्रायव्हेट खरेदी सात हजार रुपये आहे, सातशे सात हजाराच्या खाली आहे आणि शिशाची खरेदी आज या ठिकाणी जी पेंडिंग पडलेली होती या विधानसभेचे आमदार आणि आमचे नेते संजय संजय भाऊ देरकर यांनी अधिवेशनातून ज्यावेळे अधिवेशना अधिवेशन चालू व्हायच्या आधी ही शिशाची खरेदी चालू केली. कारण तर हे प्रायव्हेट प्रायव्हेट भाव आणि सरकारी भाव, शिशाचा भाव याच्यामध्ये पाच सहाशे रुपयाचा फरक असल्यामुळे शिशाची खरेदी पूर्ण पूर्णतः बंद होती. आणि मला या ठिकाणी सांगण्यास आनंद पण होतो की आजच आत्ता आम्ही दहा मिनिटापूर्वी मारेगाव तालुक्यातील शिशाची खरेदी पण चालू करण्यात क सुरू करूनच आलो आहेत. म्हणून या ठिकाणी या सर्व मांगरूळ येथील शेतकऱ्यांचे मी अभिनंदन करतो की शासनाची ज्या होत असलेल्या चुकाचं हे नि हे निषेध शासनापर्यंत म्हणजे सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे, यासाठी आपण हे सर्व करत आहात. याबद्दल संघर्ष केल्याशिवाय काही मिळणार नाही आणि संघर्ष हे आपणच केला पाहिजे. त्यामुळे तुमचे मी अभिनंदन करतो आणि मी या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी आहे आणि गेल्या दोन तीन वर्षाआधी जो का गेल्या दोन तीन वर्षाआधी जो कापसाला भाव होता आठ दहा हजार बारा हजारापर्यंत आमचा कापूस विक्री जात. पण आजची स्थिती अशी आहे की साडेसहा हजारापासून तर सात हजारापर्यंतच व्यापारी खरेदी करत आहे कापसाचे रेट. आणि व्याप सी सी आयची खरेदी पंचेचाळीस आपल्या पंच्याहत्तर पन्नासच्या हिशोबानं सी सी आयची खरेदी आहे. पण सी सी आयची खरेदी एवढ्या उशिरा चालू झाली की बऱ्याचशा लोकांनी कापूस प्रायव्हेट व्यापाऱ्यांना विकून टाकला साडेसहा ते सात हजाराच्या दरानं. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचं एका क्विंटल मागे हजार रुपयाचं नुकसान झालं. आणि तेच परिस्थिती सोयाबीनची आहे. सोयाबीन हे पस्तीसशे ते चार हजारापर्यंतच गेलं आणि शासनाची खरेदी आहे सत्तेचाळीसशे रुपये. पण शासनही खरेदी करताना आडेवेडे घेत आहे आणि शेतकऱ्यांना नाहक खरेदी त्रास देत आहे, नाफेडही खरेदी व्यवस्थित करत नाही आहे. त्याच्यामुळे शासनाच्या या धोरणाचा विरोध करासाठी आम्ही हे एक दिवसीय जाहीर निषेध आंदोलन इथं करत आहोत.